आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण. तहसील कार्यालयात महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. महाराष्ट्र दिवसानिमित्त संग्रामपूर तहसील कार्यालय येथे ध्वजारोहण समारंभ साजरा करण्यात आला. यावेळी तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करून मानवंदना देण्यात आली. संग्रामपूर तहसील कार्यालयाच्या इमारतीच्या छतावर तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या हस्ते आज महाराष्ट्र दिनी मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आले. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या पासष्टवा वर्धापन दिनानिमित्त संग्रामपूर तालुक्यात विविध ठिकाणी महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. संग्रामपूर तहसील कार्यालयात आज एक मे रोजी सकाळी आठ वाजता तहसीलदार प्रशांत पाटील यांचे हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार विकास शिंदे, संग्रामपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माधव पायघन, पत्रकार, विविध पदाधिकारी आणि काही नागरिक, तहसील कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर कार्यालयात चहापान कार्यक्रम करण्यात आले. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.